तेजापूर येथील बऱ्याचशा OBC, SC, ST, NT महिला, आमचे विजू मालेकर, कोरडे सर, आमचे अशोकभाऊ नागभीडकर यांच्या सोबत ते इथे काही समस्या घेऊन आले. त्याच्यामध्ये मुख्य समस्या यांची घरकुलची आहे. जे शासन सांगते की प्रत्येक शेतकऱ्याला, शेतमजुराला, SC ST लोकांना, NT लोकांना घरकुल आम्ही ताबडतोब देऊ. गेल्या वर्षभरापासून या महिला घरकुलासाठी चकरा मारत आहे, परंतु यांचं घरकुल मंजूर झालं नाही. आज आम्ही आता BDO साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की यांच्या याद्या तुम्ही तपासा, काही हेराफेरी केली असतील तर ते तुम्ही त्वरितमध्ये त्या सॉर्ट आउट करून या अपंग महिला आहे, काही महिला विधवा महिला आहे ज्यांना घरकुलची आवश्यकता आहे आणि अशा विधवा अपंग महिलांना जर घरकुल देत नसेल हे शासन तर घरकुल देतं कोणाला? याच्यात कोणतं साटेलोटी यांचं आहे हे काही आम्हाला कळून नाही राहिलं. त्यामुळे आज आम्ही इथे निवेदन दिलं आणि यांनी जर यांची मागणी पूर्ण करून दिली नाही, यांच्या घरकुलच्या योजनेमध्ये शासनाने त्वरित त्यांना घरकुल दिले नाही तर आम्ही तेजापूरचे संपूर्ण परिसरातले, तेजापूरच नाही तर आम्ही ज्या शेतकरी न्याय यात्रा काढली त्यामध्ये आम्ही पूर्ण विधानसभा फिरतो आहे, त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यातलीच हा एक पार्ट आहे की यांना घरकुलचा यांचा प्रश्न होता आणि तो प्रश्न घेऊन आम्ही आज इथे आलो. या शेतकरी न्याय यात्रेमध्ये जितकेही आम्हाला अडचणी या लोकांच्या माहिती पडल्या आम्ही त्या घेऊन त्यांच्या त्यांच्या विषयावर आम्ही त्या त्या डिपार्टमेंटमध्ये जातो आहे आणि त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो आहे. आज ते BDO साहेबांकडे वणी पंचायत समितीला आम्ही आलो, यांचं निवेदन दिलं, या महिलांची जी लिस्ट आहे ती दिली, त्यांनी ताबडतोब ते काम करून द्यावं, अन्यथा काँग्रेस यांच्या विरोधात उग्र आंदोलन करेल.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.